समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील मुळीकवाडी येथे ग्रामस्थांनी देणगी आणि लोकवर्गणीच्या माध्यमातून उभारलेल्या भव्य मंदिराचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी श्री भैरवनाथ ज्योतिर्लिंग आणि श्री हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राजस्थानमधील परमपूज्य त्यागी महाराज, पुसेगाव येथील सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते वसंत अण्णा मगर, माजी सरपंच बाळासाहेब पुकळे, माजी सरपंच तानाजी शेठ भुशारी, विठ्ठल शेठ मुळीक, दादासाहेब मगर मालेगाव, राजू शेठ मुळीक धुळे, हिंदूराव शेठ ढोकळे हरदा, संतोष भोसले, अंकुश शेठ ओवे, माजी सरपंच चंद्रकांत ओवे, सदाशिव शेठ पुकळे नाशिक, सदाशिव शेठ मुळीक लातूर, दत्तात्रय ओवे, दादासाहेब मुळीक, विलास मुळीक मुंबई, सोमनाथ शेठ मगर, चंद्रकांत भुशारी गोकाक, लालासो ओवे, सुमित ओवे, सुभाष ओवे, आनंदराव शेठ ओवे, सर्जेराव मुळीक, केशव मुळीक, माजी सरपंच अशोक कदम, नितीन मुळीक सी एम, बापूराव मुळीक सरपणवेल, दादासाहेब पुकळे कामोठा, शामराव हवालदार, संदीप मुळीक मालेगाव, उत्तम मगर इंदोर, मेघाताई पुकळे माजी पंचायत समिती सदस्य, सीमाताई मुळीक, मनीषाताई पुकळे उज्जैन, रामचंद्र साधू मुळीक, शरद मुळीक, पोपट ओवे, अनिल ओवे, रामचंद्र ओवे, विठ्ठल कोलटकर, सुमित मुळीक, नानासाहेब मुळीक, पिंटू मुळीक, मालोजी ओवे, शिवाजी मगर रामपूर, मधुकर शेठ पुकळे, सोमनाथ भोसले, युवराज भुसारी आदींसह मुळीकवाडीतील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. तानाजी शेठ भुसारी यांनी स्वागत केलं. जीवन शेठ पुकळे यांनी आभार मानले. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश घारगे आणि सतीश डोंगरे, मुळीकवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.